नमस्कार, शुभ सकाळ. सकाळच्या 7 वाजल्या त्या आणि आता मी भांडी घासून माझं आवरून आता किचनमध्ये आले स्वयंपाक करायला. आणि मी किचनमध्ये यायच्या आधीच आत्यानं कालचं दूध तापवून ठेवले. आता धार काढलेले, आताचं पण दूध तापवले. आणि इथं तांदूळशाची भाजी केली आणि राजगिऱ्याची भाजी. आता सुक्या भाज्या करून झाले ते. आता 2 बटाटे घेतले ती बटाट्याची थोडीशी रस्सा भाजी करते आणि भाजी करून भाजी फोडणी देते आणि कणिक मळून घेते चपात्या करायला. बटाटे चिरून घेतले आणि इथं भाजीसाठी कोथिंबीर, खोबरं आणि लसूण सोलून घेतलं आहे. त्याचं वाटण करून घेते. तोपर्यंत पाणी पण गरम झाले. आता वाटण करून देते, करून घेते आणि भाजी फोडणी टाकते. वाटण करून झाले. आता कढई ठेवली गरम व्हायला. आता भाजी करून घेते. तेल गरम झाले. मोहरी, जिरे, कोथिंबीर, खोबरं आणि लसूण बारीक करून घेतले. चांगली परतली फोडणी. मग त्याच्यामध्ये काळं तिखट, काळं तिखट टाकले. आता हलवून घेते व्यवस्थित. फोडणी चांगली बसली. आता बटाटा टाकते. बटाटा टाकून व्यवस्थित हलवून घेतले. आता गरम केलेलं पाणी टाकते.
आता मीठ टाकते. आता गॅस बारीक करते आणि भाजी शिजवून घेते चांगली. भाजी शिजली की भाजी शिजल्यावर मग शेंगदाण्याचं कूट टाकते. भाजी शिजते, कणिक मळून घेते आता. कणिक मळून घेतली, आता चपात्या करून घेते. भाजी आता खाली शेगडीवर ठेवली शिजायला.
खावा बनवलं?
हा, गाईचं दूध कोणीच खाल्लं नाही रात्री, मग त्याचं केलं म्हणलं पेढा खात्याने लेकरं.
वड्याच तयार होते ते म्हणायचं, ताटात थापून ठेवले.
हा हो. रात्री साखर टाकून करून ठेवलं
रात्री गायची धार काढली होती, त्याचं दूध काय कोणी खाल्लंच नाही रात्री.
पेढा.
बेसन केलं तर बेसन आणि चपातीच खाल्ली. ते आटवलं रात्री आत्याने.
देते असं थोडं थोडं सगळ्यांना खायला.
9:45 वाजले त्या, जेवण झाले, ते भांडे बाहेर आणले ते घासायला. आणि सकाळ सकाळ पाऊस चालू झालाय. घरातलं काम झालंय सगळं आणि आता इथं माळव्यापाशी आली मी. किती स्वच्छ खुरपलं होतं माळवं, तर फिरून अजून गच्च भरले. आता खुरपून घ्यायचे. आणि पहिल्यांदा जेवढ्या सऱ्या खुरपल्या होत्या ना वांग्याच्या, बाहेरच किती गवत झाले. हे परत खुरपलेलं एवढं गवत नाही, किती फरक दाखवते लगेच गवतामध्ये. इकडं दाट आहे आणि इकडं पातळ आहे. तर आता एवढं खुरपून घ्यायचे आज. आणि आता पहिल्यांदा वांग्याच्या सऱ्या खुरपून घेऊ. इकडनं सुरुवात करते खुरपायला. आणि हे खुरपून तिकडं भेंडी गवारी जरा तुटाळ झाली, ती लावून घ्यायची. गवार उगवलीच नाही, भरपूर लावली ती पण काय उगवलीच नाही. तिकडल्या पण सऱ्या खुरपून तिकडं काय गवत काहीच नाही, फक्त हलवून घ्यायचे आणि परत लावून घ्यायचे सगळं. आता पाण्याची लाईट आली 4ला की भिजवून घ्यायचे सगळं. चला आता बसते वांग्याच्या सरीला खुरपायला. वांग्याची सरी खुरपत खुरपत तिथं मी अर्ध्यात आली आणि भरपूर गवत निघले, स्वच्छ झाले सगळं वांग. आणि इथं बघा मला खुरपताना एका वांग्याच्या झाडाला वांग दिसलं आलेलं. चांगलं काटेदार वांग आहे. वांग इथे एक लागले, हे मोठं झालं चांगलं. आणि त्याच्या पुढे इथे लगेच एक बघा इथे यायला लागले आता. बाकीच्या सगळ्या झाडांना फुलं लागली ती, पण ह्या झाडाला डायरेक्ट वांग झाले मोठ्याच्या मोठं. 2 दिवसामध्ये वांग आता भाजीला येईन चांगलं तोडायला. आणि इकडं आत्याचं चालू आहे लावायला, गवार लावली, आता धन लावते ते.
चलो आता घेते खुरपून ही सरी आणि परत मग इकडं दुसरी सरी धरते वांग्याची खुरपायला. मिरच्याची देठं काढलं इथं, मिरच्याचं बीस घटलं होतं. किती छान आलं आता मिरच्याचं रोप उगून. बारीक आहे अजून, अजून एक 15 दिवस लागेल हे रोप लावायला येईल. पण चांगलं उगवले. नाही तर काय खुरपं लावत नाही, कारण लगेच रोप उपटून निघतेली. तर गवत चिमटून घेतले ह्यातलं काढून. वांग्याची सरी खुरपण झाली. आता गवत भरपूर निघले ह्या सरीला आणि चांगलं गवत आहे. आता सगळं गवत गोळा करते आणि शेळ्यांना टाकते. वांग्याच्या सऱ्या खुरपण झाल्या, जेवढं दाट होतं तेवढं खुरपण झाले. आता इकडं काय पातळ गवत आहे, बारीक टिकल्या त्या. चला आता ही बाकीच्या राहिलेल्या सऱ्या पण आता हलवून घ्यायच्या त्या सगळ्या. 6:30 वाजल्या त्या आणि सगळा भाजीपाला आता खुरपण झाला आहे. आता असं मध्ये मध्ये गवताचं ढिगार टाकले ते ते आता गवत उचलून घेते. आणि पाण्याची लाईट आली आता 4ला. आता भिजवून घेते भाजीपाला. काय कोबी पण चांगला आला आहे, दाखवते बघा. त्या कोबीला गड्डी तयार व्हायला लागली.
भेंड्या पण चांगले आले ते. मोठं मोठं गवत सगळं शेळांना टाकले, नाही तर राहिलेलं गवत बाकीचं गोळा करून आणून वाटीला टाकले. आता गवत गोळा करून झाले. आता आधी घरातले प्यायचं पाणी भरायचे आणि नंतर परत मग वाटी खोलते इथं हे भिजवायला. आणि किती मस्त वाटते बघा, दिवस मावळलेला आहे, शांत वातावरण आहे. प्यायचं पाणी भरले. हा भरले, ती नाही भरायचा, सकाळ भरायचंय. आता खाली वाटी खोलायची, मला भिजवायला इथं. तो तिकडे गेलं पाणी. दोन बोर्स आहे का हो? चला पाणी खोलले, आता दारा मोडू. आता इकडं आज लावले ना माळवं, त्याच्यावर लावले पहिल्यांदा पाणी. ही पहिली गवारी लावली होती बघा, ते दिसते ते 4-5 गवारी, एवढे दाट गवार लावली होती, पण ते पाऊस सारखाच लागून राहिल्यामुळं काय आली नाही. आता फिरवून ह्या सगळ्याला गवार, मेथी, धनं सगळं लावले. आता पहिल्यांदा आधी इकडचं भिजवून घेते आणि नंतर परत मग तसे जरा इकडं इकडं सगळं भिजवून घ्यायचे. रात्रीच्या 9 वाजले ते. आता भाजीपाला भिजून स्वयंपाक केला, जेवणं झाली. आता भांडे आणले ते घासायला. आता भांडे घासून घेते. भांडे भरपूर पडले ती, मुलं शाळेतनं आल्यावर जेवलेली त्यांचं डबं आणि सकाळ भांडी घासून स्वयंपाक करायला उशीर होतो, त्यामुळे आताच घासून किती भांडी. चला आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. उद्या भेटूयात अशाच एखाद्या छानशा ब्लॉगसोबत. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.